जेव्हा आपलं निमंत्रण आलं तेव्हा हे दोघे तिथेच होते, म्हणून आम्ही त्यांना आमच्याबरोबर घेऊन आलो आहोत.
मला यांचं दर्शन घडवून आपण माझ्यावर अशी कृपा केली आहे मुनिवर्य की जसं कोणी चंद्राशी चकोराची भेट घडवावी किंवा ब्रह्मानं जीवाशी भेटावं.
ब्रह्मर्षी.
गौतम कुमार शतानंदजी, आम्ही जाणतो आपण काय विचारू इच्छित आहात. जनकपुरी येत असताना आम्ही श्रीरामाला श्री गौतम मुनींच्या आश्रमात नेलं होतं. तेथे श्रीरामाने चरण स्पर्श करताच आपली माता देवी अहिल्या शापमुक्त होऊन आपल्या पतीस त्याच प्रकारे जाऊन भेटली जशी परशुरामाची माता रेणुका आपल्या पतीस भेटली होती.
ब्रह्मर्षी, मी आपला कृतज्ञ आहे. हे रामा, आपण माझ्या मातेचा उद्धार केलात, आमच्या कुळाला लागलेला कलंक धुवून काढलात. आपल्याला शतशत प्रणाम.